उन्हाळी हंगामामध्ये ज्यावेळेस टोमॅटोची लागवड होत असते, लागवड झाल्यानंतर टोमॅटो पिकामध्ये होणारी फुल सेटिंग असेल किंवा फळ सेटिंग असेल ही मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये होत असते आणि या दिवसामध्ये असणारी मोठ्या प्रमाणातली उष्णता टोमॅटो पिकावरती मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम करत असते. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला टोमॅटो पिकातील अतिउष्णतेचा टोमॅटो पिकावरती जो काही परिणाम होतो हा परिणाम कमी करण्यासाठी काय गोष्टी करता येतील, त्यावरती कोणकोणत्या उपाययोजना करता येतील, त्यावेळी टोमॅटो पिकाची काळजी कशी घेता येईल या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो पिकाचा ज्यावेळेस उन्हाळी हंगामात लागवडीसाठी आपण विचार करत असतो, या उन्हाळी हंगामामध्ये आर्द्रता कमी असल्यामुळे आणि आर्द्रता कमी असून उष्णता जास्त असल्यामुळे निश्चितच टोमॅटो पिकामध्ये चांगल्या पद्धतीचा फुटवा असेल किंवा चांगल्या पद्धतीची फुल सेटिंग असेल, फळ सेटिंग आपल्याला चांगली बघायला मिळत नाही. जर कदाचित आपल्याकडून एखाद्या वेळेस व्हरायटीची चूक जर झाली तर त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पिकामध्ये बघायला मिळतो. त्यामुळे टोमॅटो पिकाची ज्यावेळेस उन्हाळी हंगामात तुम्ही लागवड करत आहात, या लागवडीमध्ये अतिउष्णतेचा ताण सहन करणाऱ्या व्हरायटीची निवड करून तुम्ही टोमॅटो पिकाची लागवड करायला हवी. बऱ्याच वेळा या उन्हाळी हंगामातील व्हरायट्या ज्यांची लागवड केली जात असते, या व्हरायट्या पावसाळी हंगामामध्ये पाहिजे तितक्या चांगल्या प्रमाणामध्ये रिस्पॉन्स देताना दिसत नाही. त्याचा सुद्धा टोमॅटो पिकाची लागवड करताना तुम्ही विचार करायला हवा. शेतकरी बांधवांनो, येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये जी काही वाढणारी उष्णता आहे या उष्णतेचा टोमॅटो पिकावरती परिणाम होऊ नये यासाठी 2 ते 3 अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्याचा आपण आता सविस्तर विचार करूया. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो पिकाची जर उन्हाळी हंगामात लागवड करणार असाल तर या लागवडीमध्ये तुम्ही टोमॅटो पिकासाठी वापरत असलेला जो काही मल्चिंग पेपर आहे, तर हा मल्चिंग पेपर किती चांगली क्वालिटीचा आहे त्यावरती या उष्णतेचा परिणाम तुमच्या टोमॅटो पिकावरती कशा पद्धतीने होतोय यावर अवलंबून राहील. बऱ्याच वेळा टोमॅटो पिकाची लागवड करत असताना टोमॅटो पिकाला जो काही मल्चिंग पेपर वापरला जातो हा हलक्या क्वालिटीचा किंवा हलक्या मायक्रॉनचा मल्चिंग पेपर टोमॅटो पिकामध्ये वापरला जातो आणि अशा परिस्थितीमध्ये टोमॅटोच्या बोधामध्ये मोठ्या प्रमाणात उष्णता निर्माण होऊन टोमॅटो पिकासाठी पाणी असेल किंवा अन्नद्रव्य असेल घेण्यामध्ये अडचणी निर्माण होतात आणि त्याचा परिणाम डायरेक्ट टोमॅटो पिकाच्या उत्पादनावरती दिसून येतो. त्यामुळे उन्हाळी हंगामामध्ये जर तुम्ही ज्या जमिनीमध्ये टोमॅटो पिकाची लागवड करत आहात त्या जमिनीच्या मगदुरानुसार टोमॅटो पिकासाठी मल्चिंग पेपरचा वापर करायला हवा. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही हलक्या जमिनीमध्ये टोमॅटो पिकामध्ये लागवड उन्हाळी हंगामात करत असाल तर अशा परिस्थितीमध्ये जास्त मायक्रॉनचा मल्चिंग पेपर तुम्ही वापरायला हवा. जर या जमिनीमध्ये कमी मायक्रॉनचा मल्चिंग पेपर जर तुम्ही टोमॅटो पिकाला वापरला तर त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये बोधात उष्णता निर्माण होऊ शकते. ही गोष्ट तुम्ही थोडीशी समजून घ्यायला हवी. त्यामुळे जर भारी जमीन असेल, भारी जमिनीमध्ये बऱ्याच वेळा पाणी धरून ठेवण्याची क्षमता ही थोडीशी जास्त असल्यामुळे तितकासा परिणाम ह्या जमिनीत जाणवत नाही, पण हलकी मुरमाड जमिनीमध्ये हा परिणाम मोठ्या प्रमाणावरती दिसून येतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी शेतकरी बांधवांनो. त्याचबरोबर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, टोमॅटो पिकावरती उष्णतेचा ताण तुमच्या प्लॉटमध्ये होऊ नये यासाठी तो महत्त्वाचा ठरतो, तो म्हणजे टोमॅटो पिकातील पाणी नियोजन. बऱ्याच वेळा उष्णता जास्त असल्यामुळे या परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकाला तील जे काही पानं असतात यातून बाष्पीभवन सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होत असतं आणि अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकाच्या पानाचे जे काही पर्णरंध्र असतात हे मोठ्या प्रमाणावर थकतात आणि ह्या थकलेल्या प्रकारामुळे टोमॅटो पिकामध्ये उष्णतेचा ताण आपल्याला प्लॉटवरती किंवा टोमॅटोच्या झाडावरती आलेला दिसून येतो. मग अशा परिस्थितीमध्ये जर टोमॅटो पिकाची तुम्ही लागवड केलेली असेल आणि ते परिणाम तुमच्या टोमॅटो पिकावरती दिसत असतील तर ह्या परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकाला जे काही पाणी देताय ते सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस तुम्ही टोमॅटो पिकाला पाणी द्यायला हवं. त्याचबरोबर पाण्याबरोबर प्लॉटमध्ये जे काही ड्रीप तुम्ही वापरला आहे त्या ड्रिपरचा जमिनीच्या मुगदरानुसार तुम्ही किती ड्रिप लाईन वापरल्या, एक वापरल्या की दोन वापरल्या किंवा ड्रिपरचा डिस्चार्ज काय, या गोष्टीचा परिणाम सुद्धा टोमॅटो पिकावरती होत असतो. या गोष्टीचा तुम्ही विचार करायला हवा आणि त्यानुसारच ड्रिपचं नियोजन असेल किंवा पाण्याचं नियोजन असेल टोमॅटो पिकावरती करायला हवं. त्यानंतर पुढला मुद्दा टोमॅटो पिकातील उष्णतेचा ताण कमी करण्यासाठी महत्त्वाचा ठरतो, तो म्हणजे अन्नद्रव्यांचा योग्य पद्धतीने वापर. बऱ्याच वेळा टोमॅटो पिकामध्ये मोठ्या प्रमाणात सुरुवातीच्या टप्प्यात नत्रयुक्त खताचा वापर केला जातो, पण जर अति प्रमाणामध्ये उष्णता असेल तर या परिस्थितीमध्ये तुम्ही कॅल्शियम आणि पोटॅश या अन्नद्रव्यांचा वापर नत्राबरोबर करायला हवा, कारण ही दोन अन्नद्रव्य अशी आहेत कॅल्शियम आणि पोटॅश जी तुम्हाला टोमॅटो पिकावरचा जो पडणारा ताण आहे हा ताण कमी करण्यामध्ये मदत करू शकतात. जर मोठ्या प्रमाणामध्ये जर टोमॅटो पिकावरती उष्णतेचा ताण दिसत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही 13-0-45 200 ते 250 ग्राम किंवा कॅल्शियम नायट्रेट 200 ते 250 ग्राम याची एखादी फवारणी सुद्धा टोमॅटो पिकावरती तुम्ही घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, अशाच पद्धतीने टोमॅटो पिकावरती जर ताण पडत असेल किंवा उष्णता जास्त असेल तर ह्या परिस्थितीमध्ये काही फवारण्या घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आणि ह्या फवारणीमध्ये तुम्ही सिलिकॉन असेल, सीवीड असेल किंवा मायक्रोन्यूटन असेल यांचा वापर काही फवारण्यांमधून करायला हवा. सीवीड आणि सिलिकॉन हे दोन अशा गोष्टी आहेत जे पिकावरती आलेला ताण कमी करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मदत करत असतात. यामध्ये काही उत्पादनामध्ये अमिनो ॲसिड असलेले जे काही उत्पादन आहेत यांचा जरी टोमॅटो पिकामध्ये वापर केला तर त्यामुळे सुद्धा टोमॅटो पिकातील जे हार्मोन्स आहे यामध्ये थोडंसं संतुलन निर्माण होऊन तुम्हाला चांगली फुल सेटिंग, फळ सेटिंग बघायला मिळू शकते. या गोष्टीचा सुद्धा तुम्ही विचार करायला हवा. शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर अतिउष्णतेच्या काळामध्ये टोमॅटो पिकामध्ये जे वाढणारं तण आहे या तणाचा सुद्धा तुम्ही विचार करायला हवा. कारण ज्या वेळेस टोमॅटो पिकामध्ये ताण कमी करण्यासाठी पाणी दिलं जात असतं, या पाण्याबरोबर टोमॅटो पिकाची गरज भागवली जात असतेच, पण त्याचबरोबर टोमॅटो पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तण सुद्धा वाढत असतं आणि हे तण पाण्याच्या बाबतीमध्ये टोमॅटो पिकाशी मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा करत असतं. त्यामुळे प्लॉटमध्ये उन्हाळी हंगामामध्ये तण कमीत कमी होईल किंवा तण जर झालेच असेल तर ते तण काढून घेण्यावरती भर द्यावा आणि त्यामुळे टोमॅटो पिकामध्ये अतिउष्णतेचे जे काही परिणाम आहेत ते थोडं कमी होण्यामध्ये मदत होऊ शकते. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पिकातील अतिउष्णतेच्या संदर्भातल्या दोन ते तीन गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तुमचे काही टोमॅटो पिकावरती काही प्रश्न असतील, शंका असतील तर कॉमेंट करायला विसरू नका. नमस्कार.